नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? खूप उशीर झाला आज व्हिडिओ बनवायला. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा शेवटपर्यंत आहे का, जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवीत, छोटाच बनवते ना. असा पण लय वेळ झाला आहे, झोप आली मला, पण आज व्हिडिओच नाही बनवले ना, म्हणून म्हणलं चला एखादा व्हिडिओ बनवते. काम सगळं आवरलं आणि मग बनवत बसले. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा दादा, आपण जर कोणाला मदत करतोय आणि मदत करणं हे चुकीचं नाही, चांगलीच गोष्ट आहे. अगर आपण मदत करतोय कोणाला तर बार बार त्या व्यक्तीला बोलून दाखवणं गरजेचं नाही आहे. खरं आहे ना? ती व्यक्ती आपल्यापाशी आली, मदत मागितली, या तुम्ही तुमच्या मनाने मदत केली, तर सारखंच त्या व्यक्तीला की मी तुझ्यासाठी एवढं केलं, मी तुला एवढी मदत केली, आज आम्ही होतो म्हणून चाललं, हे सारखं सारखं तुम्ही बोलून दाखवण्यात अर्थ नाही. तुम्ही मदत केली, तुम्ही नाही त्या टायमाला गरजेला पडला, जे घेणारी व्यक्ती आहे ना त्यांना माहिती असतं की नाही त्या वेळात माझ्यासाठी कोण उभा होता आणि कोणी मला मदत केली, घरातल्यांनी केली का बाहेरच्यांनी केली, हे घेणाऱ्याच्या डोक्यात असतं. तुम्ही प्रत्येक जाग्यावर जिथं दिसल तिथं की ह्याला त्याला सांगणं की ह्यांच्या पडत्या काळामध्ये मी ह्यांना लय बघितलं, मी ह्यांना लय मदत केली ना, घेणारं तर ऐकून घेणारच का, कारण की तुमचे उपकार आहेत म्हणून ऐकून घेणारच. पण मला असं वाटतं सारखं सारखं बोलून एकतर करू नाही कोणाला मदत, आपल्यात ते पचवायची ताकद नाही ना, ते मदत करू नाही कोणाला, आणि केली ना तर आपल्या तोंडातून ते शब्द काढू नाहीत. हे माझं असं म्हणणं आहे, मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे माहीत नाही, पण मला असं वाटतं. काय होतं, कुठंतरी मनाला गोष्ट लागत नाही, परिस्थितीची जाणीव होती, आपल्या परिस्थितीची आपल्याला जाणीव होती आणि ती आपली परिस्थिती नाजूक आहे म्हणून हे जाणीव तुम्ही नेहमी करून देऊ नका. दिवस ना कधी कोणता दिवस उजडन ना ते सांगू शकत नाही आपण. आज दिवस असा आहे, उद्या तुम्हाला नाही माहिती, मला पण नाही माहिती उद्या काय होणार आहे आणि कोणता दिवस उघडणार आहे. त्याच्यासाठी ना मदत करायची असेल तर मदत करा, नाही तर स्पष्टपणे सांगा की नाही आमच्याच्याने मदत होत नाही. मग ती कोणची पण मदत असो, कसली मदत असो मग ती दवाखान्याची असो, पैशा पाण्याची असो, कोणतीही मदत असो, आपल्यात तेवढी क्षमता असेल मदत करण्याची तर करायची. तुम्हाला वाटत असेल ही अशी का बोलते, काहीतरी मनाला कुठंतरी कोणची गोष्ट लागली असेल, कोणीतरी शब्दाचा वापर केला असेल नेहमी नेहमी असं, म्हणून थोडंसं मनाला वाटतं कधी कधी वाईट. आणि मग त्याच्यामुळं तुमच्या शब्दामुळं माझी परिस्थिती कशी त्याची जाणीव होते मला. अरे कधी बाहेर पडणार ह्यातून, कधी कधी असं वाटतं. आज किती वर्ष झालं तिथंच आहे मी, यातून बाहेर कधी पडणार? लोक मला नेहमी बोलून दाखवतात, पण जाऊ दे, डोक्यात नाही घ्यायचं. पुढच्या रस्त्याने पुढं चालायचं आपलं, जिथं रस्ता दिसेल तसं पुढं चालत राहायचं, मागं फिरून नाही बघायचं. असा स्वभाव आहे माझा. मला कोणीतरी बोलून दाखवलं या गोष्टीबद्दल, पण जाऊ दे, आपल्याला वेळेला पडले होते आणि खरंच त्यांचे उपकार आहेत आपल्यावर, म्हणून तो विषय जास्त घ्यायचा नाही. कारण की नाही त्या वेळेस सख्याने नाही पण परख्याने मदत केली. आणि मदत पण कशाची, दवाखान्याची. दाजीची तब्येत ठीक नसते तुमच्या, त्यांची मधून मधून तब्येत जरा खराब होती, म्हणून मी असं समजते की नाही आज ह्यांनी मला मदत केलेली आहे. दवाखाना म्हणू नका, घर म्हणू नका, जाऊ दे. त्यासाठी ना बोलता येत नाही, शब्द नसतात आपल्याकडं, त्या टायमाला मान खाली घालायला लागते. बरोबर बोलते ना मी? मान खाली घालायला लागते अक्षरशः. नको कोणाचे चार शब्द ऐकून घ्यायला नको. पण काय म्हणतात ना, वेळ असते ती, त्या वेळेला माणूस काहीही करू शकतो. वेळ काळ खूप सांगून येत नाही, खूप कठीण असते वेळ काय काय. त्याच्यासाठी ना काही गोष्टी अशा मनाला लागतात, कोणी बोलून दाखवलं ना, पण ती वेळ गेली निघून आता. पण परिस्थितीची जाणीव होती, नेहमी करून देते तर. हां, मी माझा स्वभाव असा आहे ना, मी काय जास्त मोठी नाही आहे, माझी परिस्थिती नाजूकच आहे, पण मी कधी ना कोणाचा असा अपमान, पैशाबद्दल कोणाचा अपमान होईल असं मी कधीच कोणाला बोलले नाही. आणि इथनं पुढं पण असं मी म्हणते की माझ्या तोंडातून असं कोणाला पैशा वाचून असं वाईट बोलणं माझ्या तोंडातून कधी येऊ देऊ नको. कारण की पैशा वाचून हे दुसऱ्याचे टोचर ऐकता ऐकताना थकले मी.
परिस्थिती असावं पण एवढी नसावं, पण काय म्हणतात ना, ती कर्माचे भोग असतात. बरोबर आहे, ती म्हण आहे, आपल्या आपल्या कर्माचे भोग आहेत. जाऊ दे. जे आहे ते बरं आहे म्हणायचं. जे होईन ते चांगलंच होईन आणि चांगल्यासाठीच होतं असं म्हणून पुढं चालत राहायचं. कोणावर नाराज नाही व्हायचं की हे मला का असे बोलतात, का तसे बोलतात, या गोष्टीवर नाराज नाही व्हायचं. माझा स्वभावच असा आहे, इग्नोर करायचं. आपले पण दिवस येते ना, चांगलेच येते ना, आणि माझ्यापेक्षा तुमचे चांगले येते ना. पण असं कोणाला ना नेहमी असं टोचर देऊ नका कोणाला, की तो माणूस खचल्या जाईन आणि मनाला गोष्ट लागन, मागं पडल्या जाईन, असं कधी कोणाला नका बोलू. मी म्हणते असं, पण तुमचं कसं मन आहे ते मला माहीत नाही. आणि व्हिडिओ आवडला ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा की काय चुकीचं बोलले का मी म्हणून.